कारशेड ट्रेन आलेली आहे गाईज, रस्ता अडवलेला आहे. उन्हाच ऊन, एवढं ऊन. कृतिकाला सोडायला चालले स्टेशनला, पण ऊनच ऊन आहे आणि मध्येच थांबावं लागलं कारण ट्रेन आली. खूप तोंडावर ऊन येते, असं वाटते एका दिवसात काळे होऊन जाईल. माझं ऐकून कृतिका पण ओढणी घ्यायला लागली. तिला ऊन नव्हतं लागत आतापर्यंत, पण मी बोलल्यावर तिला ऊन लागलं. बघा आहे ग. चला, आज सक्षमला सांगितलंय माझ्यासाठी चहा बनव. खूपच चहा प्यायची आठवण झाली होती मला. सकाळी सकाळी चहा प्यायची आठवण झाली होती, पण धनियाचं पाणी बनवलं होतं, त्याच्यामुळं काही चहा बनवला नाही. पण आता एक ट्रेनिंग करून आले आणि सक्षम मस्त TV बघतोय. त्याला मी उठवलं आणि बोलले, माझ्यासाठी आज तुझ्या हातचा चहा दे व माय. चला, येतोय सक्षम चहा घेऊन. बघूया सक्षमने चहा कसा बनवलाय. आला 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 आला, माझ्यासाठी चहा आला व माय. चला, पोऱ्याने चहा आणला मला. हम दोनों पियेंगे चाय, चीयर्स बोलेंगे. चाय के साथ कुछ खाने के लिए लाया नहीं बच्चे ने. क्या खाएंगे सब लोग? देखो, बच्चे ने चाय कैसे कैसे गाळा है. गुड्डे स्पेशल घेऊन आलेला आहे. चला आता चहा आणि गुड्डे, तुमचं पण होऊन जाऊ दे गुड्डे. या चहा प्यायला. मी तर चहाच पिणार आहे फक्त, गुड्डे वगैरे नाही खाणार आहे. बिस्किट कैसे खाते, आ जाओ, सक्षम सिखाएगा तुम्हें बिस्किट कैसे खाते. आ जाओ गाइस, आ जाओ, दिखाओ खा के. आ जाओ, सक्षम सिखाएगा तुम्हें बिस्किट कैसे खाते. आ जाओ, बच्चा गिरा है रात को, आ जाओ. बच्चे को दर्द हो रहा है क्या? ऐसा ही खाते हैं गुड्डे.